लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत विधानसभा निवडणुकीत भाजपाचे मताधिक्य सहाही मतदारसंघात सत्याऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस मतांनी वाढले आहे. यात सुधीर मुनगंटीवार, किशोर जोरगेवार, कृष्णा सहारे व कीर्ती कुमार उर्फ बंटी भांगडिया या भाजपच्या चार उमेदवारांनी एका लाखापेक्षा अधिक मते घेतली आहे. तर काँग्रेसचे विजय वडेट्टीवार व सतीश वारजूरकर या दोनच उमेदवारांनी लाखांवर मते घेतली आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला जिल्ह्यातील सर्व सहा मतदारसंघात विक्रमी मतांची आघाडी होती. मात्र आता विधानसभा निवडणुकीत भाजपाचे मताधिक्य वाढले आहे. भाजपला चंद्रपूर, बल्लारपूर, राजुरा, चिमूर, वरोरा व ब्रह्मपुरी या सहा मतदारसंघात मिळून पाच लाख सदुसष्ट हजार तीनशे सत्तावन्न मते मिळाली आहे. तर काँग्रेसला या सहा मतदारसंघात चार लाख एकोणऐंशी हजार सातशे पस्तीस मते मिळाली. लोकसभेच्या सहा महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मतदारांनी भाजपला पसंती दिली.